सांस्कृतिक कार्य विभागाचा. संकल्पना आहे महाराणी ताराराणी यांचं तीनशे पन्नासावं जन्मवर्ष. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सुनबाई सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या कन्या ताराबाई यांना समर सौदामिनी, मोगल मर्दिनी असं म्हटलं जात असे. युद्ध कौशल्य आणि स्वराज्याचा विस्तार करताना त्यांनी प्रशासनावरही मजबूत पकड ठेवली होती. त्यांचं कार्य कर्तृत्व दर्शवणारा हा चित्ररथ.
समर सौदामिनी तारा राणी, स्वराज्य रक्षणी तारा राणी, अग्नी ज्वाला तारा राणी, राजा राम राणी तारा राणी. रणचंडी शोभते रणी, वर्णावे काय कहाणी, दिल्ली गेली दिनवाणी, गेले दिल्लीशाचे पाणी, गेले दिल्लीशाचे पाणी. भद्रकाली मुघल मर्दिनी, तारा राणी, तारा राणी, घोड्यावरती स्वार होऊनी, पाजले गनिमा पाणी. तारा राणी, तारा राणी.